बनवता तुम्ही?
नूडल्स फ्रँकी.
आता माधुरी बनवते नूडल फ्रँकी. आपली ब्लॉगिंगची सुरुवात करूया ना.
मग काय?
चला, यूट्यूबला टाकायचं टाकायचं. आपण विसरलेलो नाही तो विसरलो नाही.
विसरलो नाही
तो दादा म्हटला की तुम्ही मराठीमध्ये ब्लॉग करू नका, हिंदीमध्ये करा, जास्त सबस्क्रायबर भेटतील.
नाही नाही, मराठीतच करायचं.
मराठी लोक सबस्क्रायबर करत नाही.
करतील करतील.
तेव्हा जरासं मला वाटलं की आता ब्लॉगिंग बंद करू, आपलं रील्सच चालू करू, आहे ना. पण नाही, आता ह्या मुलांनी आपल्याला त्या दिवशी लाईव्ह सबस्क्राईब केलं तेव्हा वाटलं की नाही, आपण ब्लॉगिंग करायचं आणि ते पण मराठीतच करायचं. आपली मॅडम काय बोलते, मराठीतच करा, आहे ना. कोणी सबस्क्राईब करा किंवा नका करू, आहे ना. जे आपल्याला आवडतं ते नक्की सबस्क्राईब करतील. तुम्ही पण नक्की सबस्क्राईब करा आपल्या ShreeFoods 33 YouTube चॅनलला. आता ह्या मुलांनी आपल्याला त्या दिवशी लाईव्ह सबस्क्राईब केलं तेव्हा वाटलं की नाही, आपण ब्लॉगिंग करायचं आणि ते पण मराठीतच करायचं. आपली मॅडम काय बोलते, मराठीतच करा, आहे ना. कोणी सबस्क्राईब करा किंवा नका करू, आहे ना. जे आपल्याला आवडतं ते नक्की सबस्क्राईब करतील. तुम्ही पण नक्की सबस्क्राईब करा आपल्या ShreeFoods 33 YouTube चॅनलला. आणि आम्हाला काय बोलतात त्याला, एक मस्तपैकी प्रोत्साहन द्या, आहे ना, की आपण चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि ह्या व्हिडिओ बघून कुठल्या आपल्या मराठी पोरांना वाटलंच असं करायचं तर नक्कीच करू शकतात, आहे ना. स्टॉलची तयारी वगैरे नक्कीच. हे बघा, दीदी आले फ्रँकी खायला. तर आपल्या चॅनलला प्लीज प्लीज नक्की सबस्क्राईब करा. त्या हिंदी भाषिकाला वाटायला नको की आपण हिंदीमध्ये करा, हा, तरच आपले सबस्क्रायबर वाढतील, असं काही नाही. मराठी लोक पण आपल्याला सबस्क्राईब करतायत आणि करतील नक्कीच. चलो तो ट्राय करू आजपासून पुन्हा यूट्यूब ब्लॉगला आपल्या रेग्युलर सुरुवात. चला, आजच्या दिवसाची सुंदर सुरुवात. जय सद्गुरू. दिवसाची सुरुवात मंचुरियन चीज टोस्टने. ओके, मंचुरियन टोस्ट, मंचुरियन फ्रँकीने आजची सुरुवात. Manchurian cheese toast, Manchurian cheese toast तयार. आणि ताई आल्या स्वतः बाबूसाठी खास फ्रँकी घ्यायला, आहे ना. व्हिडिओ बघून पाठवलं ना तुम्हाला? हा, त्याला दाखवा. आई बघा, फ्रँकी तुझी तयार आहे. व्हिडिओ बघून पाठवले. आई आले फ्रँकी घ्यायला दीदीची. हा, चला बघा, बनवली आमच्यातर्फे. बघा कशी वाटली उद्या सांगा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्हीच. चला, ताई आल्यात व्हिडिओ बघून फ्रँकी घ्यायला. बनवतोय मेवो चीज चायनीज भेल आहे ना, मेवो विथ चायनीज भेल. तुम्हाला पण खायचं असेल तर व्हिजिट करा काळाचौकी श्री फूड्स. ट्याव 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 ट्याव. काकीने बनवली भेल. दीदी आली मंचुरियन खायला. ओके, टँग. दादाला भेल आहे. दादा एकदम बिझी आहे, बिझी बिझी. आता शेवटचा क्षण चाललाय आपला. मंचुरियन चीज मेयोनीज भेल. बघा स्ट्रक्चर. ओके, आपला चीज टोस्ट तयार. स्पेशल माणूस आलेत कामोठेवरनं, राहुल बायको. देखो, ट्राय करो, है ना. आवडलं तर नक्की सांगा आम्हाला, तुमच्याच रीलमध्ये कमेंटमध्ये सांगा.
आपला चीज टोस्ट तयार हे मंचुरियन चीज टोस्ट कृष्णाबाई घेऊन गेलेले. आवडलं ना? आवडलं म्हणून परत घ्यायला आले चीज टोस्ट कृष्णाबाई स्पेशल. ओके चला, आवडतंय ना, बस झालं आहे ना. नवीन काहीतरी आपण घडवलंय ते तुम्हाला आवडलं. हे बघा, फुली लोडेड चीज टोस्ट, त्यानंतर ग्रेव्ही बनवते चीज दाबेली. चीज दाबेली म्हणजे मंचुरियन चीज पाव. मंचुरियन चीज टोस्ट खात असेल तर मंचुरियन चीज पाव पण आहे.
फोनपेवर 30.
आपले चीज टोस्ट तयार. हा तयार करायचा, हा तयार आहे चीज टोस्ट. दादाला खायला चीज टोस्ट तयार, चीज दाबेली टोस्ट. तर ह्याच्यावरती येईल मस्तपैकी मेयोनीज. तर हे बघा, स्पेशल माणसासाठी सगळं चाललंय हे. चीज दाबेली विथ मेयोनीज. स्पेशल माणसाला दाखवायचं काय? बस बस, माणसं अजून होतील, स्पेशल माणसं आहेत ते. <laughs> आता येईल बघा इकडे, या साईडला या तुम्ही. हो स्पेशल माणूस, आम्हाला असं फिरता येत नाही. हे आपला चीज मंचुरियन टोस्ट.
दादाला त्या दिवशी भेटला नव्हता.
दादा आलाय, दादाला भेटला नव्हता, आज भेटलाय है ना. त्या दिवशी पाव संपलेले. दादा खातोय आपला चीज टोस्ट आणि गुरव आले घ्यास घ्यायला. दादा खातोय चीज टोस्ट. नवीन चीज टोस्ट तयार, मंचुरियन चीज टोस्ट खाण्यासाठी आलेत आपले खास पाहुणे. कुठून आलेत माहिती आहे का? हो,
जोगेश्वरी,
जोगेश्वरीवरनं खास आलेत आपला चीज टोस्ट खायला.
जोगेश्वरी आला दादा आहे.
ओके,
एक व्हेज चीज मंचुरियन पाहिजे.
तर आपला चीज टोस्ट तयार आणि दादा आलाय खास जोगेश्वरीवरनं. बघ नक्की खा, आवडला तर नक्की सांग. चलो धन्यवाद. हो दीक्षित चालू मंचुरियन सोडू. माधुरीने बनवले मंचुरियन चीज फ्रँकी. एकच झाली नूडल मिक्स फ्रँकी.
हो ना, दादाला मंचुरियन नूडल्स पाहिजे होते.
क्या तुम नूडल्स इतना बना के लाता है. हे बघा दादा आले खास फ्रँकी खायला, खास फ्रँकी खायला. Okay thank you, welcome. कुठून आलाय?
आम्ही आलो मुंबई सेंट्रलवर.
अच्छा,
डायरेक्शन घेत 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 आलो.
हा
50 मिनिटं लागली म्हणून आम्हाला भेटला नाही.
हा.
नेक्स्ट टाइम आम्ही खाऊन येऊ.
<laughs> अरे देवा, एवढ्या लांबून आला तुम्ही. चला welcome, तुमचं काळाचौकी स्वागत. नक्की आवडलं तर आम्हाला कमेंट करा. मिक्स चीज मंचुरियन फ्रँकी तयार, नूडल्स मिक्स फ्रँकी. ओके प्रल्हाद भाई येले, प्रल्हादच्या गँगचे. तुमच्या फ्रँकी तयार. खायच्यात ना सगळ्या? खायच्यात खायच्यात, मस्त पैकी खायला द्या लवकर. चल <laughs> पुण्याला जायचं खाऊन. ये लवकर, दादा चाललेत पुण्याला फ्रँकी खाऊन. हा पुण्याला चला लवकर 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 त्या पुण्याला जायचं आहे. आपले 4 चीज टोस्ट तयार. आता वरतून चीज
फ्रँकी.
पार्सल की बघा, चारी चीज फुल्ली लोड चीज तयार. चार चीज टोस्ट तयार. दादा, हे बघा कसं मस्त वाटतंय ना बनवून. बघ, हां, खा, नंतर आवडीने सांग आम्हाला कसं आलंय. चल, एक चीज त्यांना सांगा वेगळा कुठला आहे तो. हा, मेयोनीज वेगळा आहे. चीज टोस्ट तयार आपले.
तो वेगळाच देते त्यांना.
दाबेली मयुरीचं रेकॉर्ड तोडायला आली आहे पूजा. मयुरी, पूजा घेते 140 दाबेली. बघ आहे ना, पूजाच्या दाबेली सगळ्या तयार.
मयुरीने 40 दाबेली खाऊन दाखवायची, मग आजारी पडणार नाही.
नाही, मयुरी नेहमी थोडं थोडं खाते.
हा, महिन्याभराचा कोटा देतोय तुला.
आज पूजा एकदम 40 दाबेलीची ऑर्डर देऊन 40 दाबेली घेऊन जाते. मयुरी, आठवड्याचा रेकॉर्ड तुझा तोडलाय. पूजा पुढे गेली आहे, 40 दाबेली घेऊन निघाली. कोणाला देत आहे वाटतंय?
मयुरीसाठी.
हा, मयुरीसाठी घेते.
मयुरीसाठी.
अच्छा, सगळ्या मेवण्यांकडे, मेवण्यांसाठी. ती आता रॅपिडो बुक करते आणि सगळ्या आपल्या मेवण्या आहेत त्यांच्यापर्यंत ती एक एक दाबेली नेऊन पोहोचवेल. चला, तिला हा काम दिलाय आपण, बघू कोणाकडे पहिली पोहोचेल.
चिऊला भेटायला चालवणार.
हा, पहिलं चिऊ, नंतर कोण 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 आन्सर करतंय तसं जावा लवकर.
तरी लवकर.
हिला लवकर पूजाला मेसेज करा आणि आपापली दाबेली रिसीव्ह करा. चलो बाय. दादा आला, जनता स्टीलवाले आपल्याकडे आले. आपला आता चीज टोस्ट तयार. स्पेशली राणेंच्या चेडूक आहे ना, चेडूकच बोलतात ना? हा बघा, आज पहिल्यांदा मी ट्राय करतोय राणेंचं स्पेशल चीज टोस्ट.
काय नूडल्स वाली की मंचुरियन वाली?
घरी जाऊन रिव्ह्यू द्या आम्हाला नक्की. हा हा. घरी गेल्यावरती राणे सांगतील, स्पेशल कमेंट करतील आपल्याला राणेंचा चीज टोस्ट. आज आपला चीज टोस्ट करायला आलेत माऊलीचे राईट हँड. हे बघा, ऑलराऊंडर कारागीर निखिल, कॅशियर मालकर. मालकर साहेब आलेत आज आपलं चीज टोस्ट करायला. Okay, thank you for visit. त्याच्या तिकडे हे हे मालकर साहेब का. आता आपली ऑर्डर चालली आहे नेक्सा ग्रुप तुर्भे. तुर्भेला चालली आहे नेक्सा मारुती. ही फ्रँकी मला वाटतं असेल कोणाची ग, नाव पण विसरलो मी यांची. चल, चिऊ गँग आपली, स्नेल महाडिक गँग, नेक्सा ग्रुप, चीज तुर्भे.
भाऊ, चीजच करू ना? चीज करू ना?
मंचुरियन फ्रँकी, मंचुरियन फ्रँकी, दोन नूडल फ्रँकी, एक मंचुरियन फ्रँकी, दोन दाबेली, एक सूप बांधला तुमचं आणि दोन ग्रेव्ही आणि एक आहे आपला स्पेशल टोस्ट सँडविच स्पेशल माणसासाठी. कळलं काय स्पेशल माणूस कोण?
हो, स्नेहा मॅडम.
हे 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 आपके लिए मॅडम है, हमारे लिए तो. <laughs> लाजली लाजली ती, तिकडे लाजली, मी इकडे बोलतोय, ती तिकडे लाजली. बघ आहे ना, इसको बोलताय बॉन्डिंग. जरा हात जरा आपल्या फ्रँकी निघाल्यात तुर्भेला. ओके, चीज नूडल्स तुम्हाला पण पाहिजे असेल तर नक्की तुम्ही येऊ शकता आणि आस्वाद घेऊ शकता. काळाचौकी श्री फूड्स इकडेच यायचे तुम्हाला. आपल्या आता फ्रँकी निघाल्यात नेक्सा ग्रुप तुर्भे. तर आपल्या फ्रँकी तयार निघाल्या आपल्या फ्रँकी तुर्भ्याला, तुर्भा नेक्सा ग्रुप. भाऊ आलेत आपले कस्टमर.
आणि दाबेली सूप. चला तर नेक्सा ग्रुप तयार आहे. बघा तुमची ऑर्डर निघाली मस्त गरमागरम, तुमच्यापर्यंत पोचायला मला वाटतं अर्धा तास लागेल. त्यांचा माणूस येतोय घेऊन जायला. आपण कुठेही डिलिव्हरी करत नाही फूड, तुम्हाला न्यायचं इकडूनच न्यायला लागतात. बहुतेक जण बोलताय तुमचा ॲप वगैरे आहे का, तर आपला कोणताही ॲप नाही आहे. तुम्हाला इकडून येऊनच घ्यायला लागेल किंवा तुम्हाला स्वखर्चाने रॅपिडो करून तुम्हाला बुक करायला लागेल.
कारण की आम्ही दोघंच आहोत.
हा आम्ही ह्या मॅडम आणि आम्ही त्यांचे कारागीर हे असे एकमेव आम्ही दोघंच आहे इथे, दोघंच आम्ही करतोय.
माणसं असती तर खरंच घरपोच झालं असं सगळं.
माणसं असते तर आपण नक्की पुढे बघू, आपलं जमलं तुमच्या आशीर्वादाने तर सगळं होईल, सगळं व्यवस्थित ठीक. मग आपण बागबानसारखं राहून दे, हे आपलं स्वप्न आहे.
करू करू.
चला आपलं मेवणीबाईचं स्पेशल चीज टाका, स्पेशल टोस्ट स्पेशल माणसांसाठी, चिवूसाठी आणि आपला दुसरा व्हिजिटर आलाय त्याला पण. चिवू तुझा मेवो स्पेशलवाला प्यारवाला चीज टोस्ट तयार. आपला पार्सल निघालाय नेक्सा ग्रुप तुर्भे. ओके, मंचुरियन तयार. तर आपल्या स्टॉलवर येणारे जय वीरू, आज व्हाईट शर्टवाले मामा आपले, त्यांचा 78वा वाढदिवस. मामांना खूप खूप शुभेच्छा. बघा हे आपल्या स्टॉलवर येणारी जय वीरूची जोडी आहे, कधीपासून येतात सोबतच. तर कोण कोण त्यांना शुभेच्छा देईल मामांचा 78वा बर्थडे. मामा वाढदिवसाच्या शुभेच्छा. मामांचं लक्ष नाही, वाढदिवसाच्या शुभेच्छा. कोण कोण शुभेच्छा देईल. ही आपल्या स्टॉलवरची जय वीरूची जोडी, आम्ही यांना जय वीरूची जोडी बोलतो नाही माधुरी? मस्त कधीपासून येतात. आदर्श घ्या मैत्रीचा, अशी मैत्री असावी तर अशी. चला मंचुरियन तयार. मामांचा बर्थडे झाला 78वा आहे ना.
मामाने तोंड गोड करण्यासाठी श्रीखंड आणून दिला आपल्याला.
बघा मामाने काय आणून दिलं, तेव्हा आम्ही पैसे नव्हतो घेत तर मामाने बलजबरी टाकून गेले, पण स्वतः मात्र बघा माधुरीने त्यांना बर्थडे विश केलं, त्यांना त्यांचा आशीर्वाद घेतलं, पण त्यांनी आपल्याला श्रीखंड आणून दिला.
तोंड गोड करण्यासाठी मुलांसाठी
मामा पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नाही मामा धावत धावत आले, श्रीखंड देऊन गेले. आयुष्य तुमचं उदंड आयुष्य लाभू तुम्हाला.
उदंड आयुष्य लाभू दे तुम्हाला.
बस असे आपले आशीर्वाद नाही म्हणून बोलतो आपण, चव आपली पण प्रेम तुमचं. माधुरीची मंचुरियन चीज फ्रँकी, थोडासा राग आलाय तिचं, ती बोलते तुम्ही भरपूर दिवस आता काय चीज टोस्टकडे जास्त लक्ष दिलात, माझ्याकडे कमी लक्ष दिलात. असं काही नाही बाय, तुझ्याकडे पण लक्ष आहे सगळ्यांचं आहे ना.
हो
ही आहे आपली मंचुरियन चीज फ्रँकी. फक्त तुझं शूट करायला टाइम नाही भेटलाय ना.
हो.
सध्या मंचुरियन चीज टोस्टची शूट करता करता ही बिचारी राहिलेली, तर हिला आज राग आलेला, तिला आपण मनवली आहे आणि ती सज्ज झाली आहे हिच्यासारखी. हो, <laughs> मंचुरियन चीज फ्रँकी दादासाठी स्पेशल आले, सेलिब्रिटी आले आपले.
सेलिब्रिटी
काय आजचा सुविचार काय?
आजचा काय नाही, फक्त पहिला पहिला चीज टोस्ट बनवा.
चीज टोस्ट. अरे देखो पहिला कस्टमर, आत्ताच त्याच्याबद्दल बोलत होतो, बिचारा आहे फ्रँकी रागवली आहे, माझ्याबद्दल लक्ष देत नाही, आणि हे आले.
चला फ्रँकी पण बघते जेव्हा ते
हा तिचा नवरा चीज टोस्ट फ्रँकीचा, तर ती बोलते माझ्याकडे लक्ष देत नाही, आता त्याच्याकडे लक्ष देत नाही.
बरोबर.
चला, पहिलंच कस्टमर आलं आपलं चीज टोस्ट.
काय करते?
बघा, आपली सुरुवात मंचुरियन चीज टोस्टने आहे ना.
नाही खायचं असं करायचं.
राग येऊ नये.
आजकाल भैरव
चीज टोस्ट मस्तपैकी.
जयंती आहे.
आज काल भैरव जयंती आहे. ओके, दोन्ही चीज टोस्ट तयार. ना फ्रँकीला राग ना कोणाला राग आहे ना. मगाशी आपण वार्ता करत होतो, फ्रँकीला बिचारीला राग आलाय.
तुमची शेजवान चटणी टाका वरच्यावर.
आता शेव टाकली, त्यानंतर चीज टोस्ट तयार, त्यानंतर हां थोडी चटणी.
येस, शेजवान चटणी थोडीशी.
नाही चाललं का भरपूर ट्रेंडिंग.
प्रमोशन चालू आहे.
हां, दादाला चटणी नको, एकच चटणी. ओके, बघा चीज टोस्ट तयार. आता याच्यावरती येईल चीज टाकून तयार. आता चीज टोस्ट फायनलकडे. फ्रँकी काय राग मानू नको, त्याला पण विचारतायत पहिल्यांदा आहे ना.
आता खऱ्या अर्थाने
तुझ्या नवऱ्याला भाव आले तर भाव खाऊन दे जरा, आहे ना. म्हणून चीज फ्रँकी बिचारी नाराज आहे. मंचुरियन टोस्ट सध्या मिस्टर फॉर्ममध्ये आले तिचे Manchurian cheese toast <laughs> आणि फूड लवर आपले.
नाही, पण आता खऱ्या खऱ्या अर्थाने cheese, extra cheese,
Okay, मंचुरियन चीज दोन्ही पण चीज टोस्ट दादा पण स्पेशल खाण्यासाठी.
cheese lover आणि फूड लवर दोन्ही.
Cheese toast with mayo, double cheese.
double cheese आहे तो पण
आता तुम्हाला दुसरा एक पुन्हा पण ऑप्शनल ठेवलं आहे, आतमधून पण चीज एक स्लाईस येते ती चौरस, ती स्लाईस आपण टाकतो.
ट्रिपल होणार.
हे नवीन डबल चीज, याचं फक्त 10 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा द्यायला लागतील आहे ना.
डबल चीज.
हे 60 rupees. Manchurian cheese toast. Frankie सध्या रागवली आहे, नवरा तिचा जोरात आणि फ्रँकी कोमा आहे ना. मंचुरियन चीज टोस्ट भाव खातोय आणि त्याची बायको चीज मंचुरियन फ्रँकी रुसली आहे, रुसली आहे, रुसली आहे, रुसली आहे.
काय नाही, माझी फ्रँकी पण जाते.
टाकून तयार. आता चीज टोस्ट फायनलकडे. फ्रँकी काय राग मारू नको, त्याला पण विचारतायत पहिल्यांदा आहे ना.
आता खऱ्या अर्थाने
तुझ्या नवऱ्याला भाव आले तर भाव खाऊन दे जरा, आहे ना. म्हणून चीज फ्रँकी बिचारी नाराज आहे. मंचुरियन टोस्ट सध्या मिस्टर फॉर्ममध्ये आले तिचे Manchurian cheese toast <laughs> आणि फूड लवर आपले.
नाही, पण आता खऱ्या खऱ्या अर्थाने cheese, extra cheese,
Okay, मंचुरियन चीज दोन्ही पण चीज टोस्ट दादा पण स्पेशल खाण्यासाठी पण बनवले चीज मंचुरियन टोस्ट.
cheese lover आणि फूड लवर दोन्ही.
दादा आले, दादांना खूप आवडले. आवडलं ना?
एकदम मस्त आहे, नवीन आयटम आहे, तुम्ही पण ट्राय करा.
मस्त. हां,
आम्ही तर केलेलाच आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रतिसाद द्या.
thank thank you.
धन्यवाद.
तुम्हाला आवडलं हेच आमचं मोठं प्रतिसाद.
आवडले म्हणून पार्सल पण घेतला.
चला, दादांनी एक खाल्लं आणि आता पार्सल घेतात. दादांना आवडले चीज टोस्ट.